नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत असा चिकनचा रस्सा आणि याचबरोबर छान चविष्ट असं चिकन सुक्कं बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि एकाच वाटणामध्ये आपण हे चिकन सुक्कं आणि पातळ रस्सा बनवणार आहोत. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय, एवढं छान दिसतंय. त्याच प्रकारे ते खाताना सुद्धा फार छान लागतं. तर सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केला नसेल अजून आपला, तर तुम्ही पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इथे पहा, मी 1 किलो चिकन घेतले. हे चिकन मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. असंच चिकन स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. आता चिकन हे आपल्याला शिजवून घ्यायचंय, तर त्याच्यासाठी पहा मी याच्यावरती सगळ्यात अगोदर मीठ घालते. तर 1 चमचा भरून मी याच्यावरती बारीक मीठ घालतीये. यानंतर याच्यामध्ये 0.75 चमचा हळद घालून घ्यायची आहे. मीठ आणि हळद घातल्यानंतर हे चिकनच्या पीसला व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय. तर हातानेच मी आता हे मिक्स करून घेते. तर सगळ्या बाजूला व्यवस्थित चिकनला लागलं जाईल अशा प्रकारे हळद आणि मीठ सगळ्या पीसला व्यवस्थित लावून घ्यायचंय. इथे पहा, चिकनच्या सगळ्या पीसला मीठ आणि हळद छान असं लागलं गेलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं, तर त्याच्यासाठी पहा एक थोडंसं वाटण करून घ्यायचंय. तर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलंय, याच्यामध्ये सुकं खोबऱ्याचा खीस घालते. यानंतर 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर आता याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि आता हे वाटण पाणी न घालता वाटून घ्यायचंय. तर बारीक असं वाटण पाणी न घालता वाटून घेऊयात. इथे पहा, वाटण वाटून झालेलं आहे. अशाच प्रकारे बारीक वाटून घ्यायचंय आणि पाणी न घालता हे वाटून घेतलेलं आहे. हे पहा, असं बारीक वाटून वाटून घ्यायचंय. वाटण सुद्धा तयार आहे. आता आपण चिकन शिजण्यासाठी ठेवूयात. तर इथे मी चिकन हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पातेल्यामध्ये शिजवून घेतलं तरी सुद्धा चालेल. कुकर इथे मी गरम होण्यासाठी ठेवला आहे. आता याच्यामध्ये तेल घालून घ्यायचंय आणि तेल थोडंसं गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हो कांदा आहे तो छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे पहा, कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे खोबऱ्याचं ते घालून घ्यायचं आहे आणि आता हे वाटण या कांद्याबरोबर तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर एखादा मिनिट आपण ते परतून घेऊयात. इथे पहा, वाटण तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हळद आणि मीठ लावलेले चिकन घालून घेऊयात आणि हे चिकन छान असं परतून घ्यायचंय.
इथे पहा 4-5 मिनिट झालेले आहेत. मी हे चिकन छान परतून घेतेय. चिकन छान परतलं सुद्धा गेलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम आहे ती अगदी मंद ठेवायची आहे आणि आता या कुकरवरती झाकण ठेवून घेऊयात. कुकरचं झाकण ठेवायचं नाही तर मी दुसरी एक झाकणी ठेवलेली आहे. असं झाकण ठेवलं की चिकनला पाणी सुटतं आणि याच पाण्यामध्ये आपण थोडा वेळ चिकन शिजवून घेणार आहोत. तर 5 ते 10 मिनिट आपण असंच याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. इथे आता पहा चिकनला मस्त असं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पहा इथे जे आपण मिठाच्या पाण्यामध्ये शिजवतो हे चिकन थोडा वेळ, त्याच्यामुळे त्याची चव आहे ती आणखीनच खूप छान लागते. त्यामुळे आपण थोडा वेळ हे मिठामध्ये शिजवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालायचंय. तर इथे मी 3 ग्लास गरम पाणी घालते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर आता कुकरला झाकण लावून घ्यायचंय आणि कुकरच्या आपण फक्त 2 शिट्ट्या करणार आहोत. खूप जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत. शिट्ट्या खूप जास्त झाल्या तर चिकन जे आहे त्याचा गाळ होतो, त्यामुळे फक्त 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. चला तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण आपली रस्सा भाजी आणि सुकं चिकन बनवून घेण्यासाठी वाटण वाटून घेऊयात. इथे पहा मी एक लोखंडी खोलगट तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलाय. आता याच्यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घालून घ्यायचा आहे आणि हो खीस थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पहा इथे आता खोबऱ्याचा खीस आहे तो थोडासा लालसर भाजून झालेला आहे. आता तो थोडासा बाजूला सारून घेऊयात आणि याच्यामध्ये अर्धी वाटी पांढरे तीळ आणि यानंतर 2 चमचे खसखस घालून ती सुद्धा या खोबऱ्याबरोबर भाजून घ्यायची आहे. इथे आता पहा खोबरे, खसखस आणि तीळ हे भाजून झालेलं आहे. आता हे बाजूला काढून घ्यायचं आहे.
या तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय.
तेल घातल्यानंतर याच्यामध्ये खडे मसाले घालायचे. तर इथे मी एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंग आणि 2 मिरं घेतलेलं आहे. यानंतर 2 तमालपत्र अशा प्रकारे तोडून घालायची आहेत. 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालूयात आणि लसूण घालून झाल्यानंतर 1 इंच अद्रकचा तुकडा अशा प्रकारे बारीक चिरून घातलेला आहे. आता हे आपण तेलामध्ये परतून घेऊयात. इथे पहा हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी साधारणतः 4 ते 5 मोठे कांदे घेतलेले आहेत. आता हो जो कांदा आहे तो छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तो आता परतून घेऊयात. आज आपण चिकनचा छान झणझणीत रस्सा आणि छान असं चिकन सुक्कं बनवतोय. याच्यासाठी आपण एकच वाटण बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे पहा मी खूप जास्त कांदा घेतलेला आहे. इथे पहा कांदा परतून झालेला आहे, तो छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. आता याच्यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत कांदा आणि टोमॅटो हे परतून घेऊयात. इथे पहा कांदा टोमॅटो परतून झालाय. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि ही कोथिंबीर सुद्धा वाटणामध्ये परतून घ्यायची आहे.
इथे आता आपलं वाटण बनवून तयार आहे. सगळे जिन्नस छान असे भाजले गेलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे जे वाटण आहे ते आपल्याला थंड होऊन द्यायचंय. थंड झाल्यानंतरच ते आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे पहा, जे वाटण आपण भाजून घेतलेलं होतं ते आता थंड झालेलं आहे आणि याच्यामध्ये जे सुकं खोबरं, पांढरे तीळ आणि खसखस आपण भाजून घेतलेले होते हे कोरडे जिन्नस मी सगळ्यात अगोदर बारीक करून घेणार आहे. ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर पाणी न घालता हे कोरडे जिन्नस बारीक करून घ्यायचं. हे बारीक झाल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचं. तर इथे पहा, हे मी असं प्रकारे वाटून घेतलेलं आहे. जसं की सांगितलं, अगोदर कोरडं मी वाटून घेतलेलं होतं. थोडंसं बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि त्याची छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता हे जे वाटण आहे ते दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. पहा, असं छान असं बारीक वाटून घ्यायचंय, जाडसर असं वाटण ठेवायचं नाही. आता हे वाटून झाल्यानंतर हे जे कांदा टोमॅटोचं वाटण आहे ते आपल्याला वाटून घ्यायचंय. तर ते आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. तर 2 ते 3 बॅचेसमध्ये आता हे मी बारीक करून घेतेय. तर याच्यामध्ये जर पाणी लागत असेल तरच घालायचं, नाही तर असं सुद्धा छान बारीक होतं. थोडंसं पाणी लागलं तर घाला. आणि आता याचे छान असं वाटण वाटून घ्यायचंय. तर पहा, इथे वाटण वाटून तयार आहे. छान पातळ असं वाटून घेतलेलं आहे, बारीक असं वाटून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे सगळं वाटण आहे ते वाटून घेऊयात. इथे आता पहा, सगळं वाटण वाटून झालेलं आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने ते सगळं मिक्स करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय अशा प्रकारे. हे पहा, आता हे सगळं जे वाटण आहे ते मिक्स करून झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता आपण लगेचच आपली भाज्या बनवून घेऊयात. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला होता. कुकर थंड झाल्यानंतर मी त्याचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि पहा, छान असं चिकन शिजलेलं आहे आणि अळणी सुद्धा छान दाटसर आणि चवदार असं झालेलं आहे. आता हे जे चिकन आहे याच्यातलं थोडंसं चिकन आहे ते मी अगोदर बाजूला काढून घेते सुक्यासाठी. तर एवढंसं चिकन मी पहा बाजूला काढून घेतलेलं आहे. याचं आपण सुकं चिकन बनवणार आहोत आणि हे जे खाली आहे त्याचा आपण पातळ रस्सा बनवणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण चिकन सुकं बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी पहा, इथे एक मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचंय. तेल गरम होऊन देऊयात. तेल गरम झाल्यानंतर आता जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे याच्यामध्ये घालून घ्यायचंय. तर याच्यामध्ये पहा, एवढंसं मी वाटण घेतलेलं आहे आणि हे जे बाकीचं उरलेलं वाटण आहे याच्यामध्ये आपण चिकनचा रस्सा बनवणार आहोत. आता हे जे वाटण आहे ते तेलामध्ये छान असं परतून घ्यायचंय. तर तेल सुटेपर्यंत आता हे वाटण आपण परतून घेऊयात. इथे पहा, ही ग्रेव्ही आहे ती छान परतून झालेली आहे आणि त्याला तेल सुद्धा सुटत आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालूयात, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, यानंतर 1.5 चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालतीये. आता हे सगळे मसाले या ग्रेव्हीमध्ये छान परतून घ्यायचेत. इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता.
इथे पहा वाटण छान असं परतून झालेलं आहे, त्याला तेल सुटतंय. आता जे चिकन आपण सुक्कं बनवण्यासाठी बाजूला काढून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचंय. आणि तुम्ही पाहू शकता हे फक्त चिकन नाहीये, त्याच्यामध्ये मी थोडंसं अळणी सुद्धा घेतलेलं आहे. आता हे चिकन या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचंय. चिकन मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर पहा थोडंसं ते ग्रेव्हीदार हवंय आपल्याला, थोडंसं पातळ हवंय, तर याच्यामध्ये मी थोडंसं आणखीन अळणी घालून घेते. याच्यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाहीये, जे अळणी आहे तेच घातलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचंय आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. पहा दिसतानाच किती छान दिसतंय, एकदम भारी दिसतंय. पहा आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती अगदी मंद करायची आहे आणि 5 मिनिट हे असंच आपण मंद आचेवरती ठेवायचंय, म्हणजे आपल्या सुक्या चिकनला छान असं तेल रिलीज होतं. तर आता 5 मिनिट आपण हे असंच ठेवूयात. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपले जे सुक्कं चिकन आहे त्याला छान असं तेल रिलीज झालेलं आहे, मस्त दिसतंय आणि सुगंध तर अप्रतिम येतोय. आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि इथे आता आपलं सुक्कं चिकन तयार आहे. तुम्ही पाहू शकता पाहता क्षणी अगदी तोंडाला पाणी सुटतंय. मस्त छान तर्रीदार झणझणीत असं आपलं हे चिकन सुक्कं झालेलं आहे, अगदी चविष्ट लागतं, मस्त. चला तर आपलं सुक्कं चिकन तयार आहे. आता आपण चिकनचा रस्सा बनवून घेऊयात. तर चिकनचा रस्सा बनवून घेण्यासाठी पहा इथे एक मी पातेलं गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलंय. पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचंय. तुम्हाला भाजीवरती जशी तरी हवी असेल त्याच्यानुसार याच्यामध्ये तेल घालून घ्यायचंय. पहा तेल गरम झालंय. आता याच्यामध्ये जे बाकीचं उरलेलं वाटण आहे ते सगळं घालून घ्यायचंय आणि आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचंय. तर छान तेल सुटेपर्यंत 1-2 मिनिट हे वाटण आपण तेलामध्ये परतून घेऊयात. इथे पहा वाटण तेलामध्ये परतून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान तेल सुद्धा सुटतंय याला. मस्त अशाच प्रकारे वाटण परतून घ्यायचंय. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, यानंतर अर्धा चमचा धने पावडर, 2 चमचे घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालून घेऊयात. आपण हे वाटण बनवून घेत असताना याच्यामध्ये गरम मसाला सुद्धा घातलेला होता, त्यामुळे इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता हे मसाले या ग्रेव्हीमध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. इथे पहा मसाले ग्रेव्हीमध्ये परतून झालेले आहेत, ते मस्त असे एकजीव सुद्धा झालेले आहेत आणि त्याला छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन आणि त्याच्याबरोबर अळणी सुद्धा घालून घ्यायचंय. तुम्हाला अळणी बाजूला ठेवायचं असेल तर याच्यातलं थोडंसं अळणी बाजूला काढून ठेवू शकता, पण मी आता याच्यामध्ये सगळंच अळणी आणि उरलेले चिकनचे पीस सगळेच घातलेले आहेत.
यानंतर याच्यामध्ये जेवढं तुम्हाला रस्सा बनवायचा आहे एवढं गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं आहे. याच्यामुळे चव फार छान लागते भाजीची आणि तरीसुद्धा फार छान येते. थोडंसं मिक्स करून घेऊयात. यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे लक्षात ठेवा, आपण आळंदीचं पाणी घातलेलं आहे त्यामुळे मीठ इथे अंदाज घेऊनच घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करूयात आणि आता या भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. इथे पहा भाजीला उकळी आलेली आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि आता गॅसची फ्लेम आहे ती अगदी मंद आचेवरती ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती ही भाजी आपण 5 ते 10 मिनिट अशीच उकळण्यासाठी ठेवायची आहे. भाजी अशी 5 ते 10 मिनिट उकळली गेली की भाजी आपली मिळून सुद्धा येते, म्हणजे रस्सा मिळून येतो आणि याचबरोबर जो चिकनचा अर्क आहे तो भाजीमध्ये उतरला जातो आणि याचमुळे आपला जो रस्सा आहे तो छान टेस्टी बनतो. तर 5 ते 10 मिनिट आता हे आपण उकळून घेऊयात. इथे पहा 5 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. वाह, मस्त छान तर्रीदार असं आपलं चिकन झालेलं आहे आणि सुगंध जर म्हणाल तर अप्रतिम येतोय. संपूर्ण घरभर याचा सुगंध दरवळतोय. इथे आता आपला चिकनचा रस्सा तयार आहे. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मस्त अगदी अप्रतिम असा चिकनचा रस्सा सुद्धा आपला झालेला आहे. मस्त. आता गरमागरमच आपण सर्व करून घेऊयात. तर इथे आता पहा आपलं झणझणीत तर्रीदार आणि छान चविष्ट असा चिकनचा रस्सा तयार आहे. याचबरोबर मस्त चविष्ट असं चिकन सुक्का. ताटे लावण्यासाठी इथे मी लिंबू, कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. याचबरोबर मोठ्या तांदळाचा भात आणि मस्त अशी बाजरीची भाकरी. चला तर इथे आता पहा मस्त झणझणीत असा चिकनचा रस्सा तयार आहे. याचबरोबर सुक्कं सुद्धा तयार आहे. मस्त बेत आहे. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.